ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अथर्व दौलत साखर कारखाना तोडगा निघाला, मानसिंग खोराटे. आमदार शिवाजी पाटील यांचे मानसिंग खोराटे यांनी केलं कौतुक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून चंदगड विधानसभा आमदार शिवाजी पाटील यांच्या माध्यमातून अथर्व दौलत कारखाना मालक व कामगार यांचा वाद सुरू होता, तो मिटवला व कारखाना सुरू झाला.
मानसिंग खोराटे म्हणाले, राज्यात देवाभाऊ, चंदगडात शिवाभाऊ शिवाय पर्याय नाही. शिवाभाऊ दौलत कारखाना कामगार व चेअरमन मानसिंग खोराटे यांच्यातील संघर्ष मिटवून कारखाना पुन्हा सुरू केला, त्याबद्दल मानसिंग खोराटे यांनी आमदार शिवाजी पाटील यांचं गोड कौतुक केलं. ही बैठक माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी कामगार नेते प्रदीप पवार, अशोक गावडे, शांताराम बापू पाटील, दीपक पाटील, बबनराव देसाई, नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, लक्ष्मण गावडे, उदयकुमार देशपांडे, अनिल शिवणकेकर, रवींद्र बांदिवडेकर, संग्राम अडकुरकर, विजय मराठे, दयानंद देवाण, अश्रू लाड, अशोक गडदे तसेच कामगार, शेतकरी बंधू, पत्रकार मंडळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
प्रशासनाने कामगारांच्या कोणत्या मागण्या मान्य केल्यात आणि कधीपासून कारखाना सुरू होतोय?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की हा तोडगा निघणार ते आज सकाळीच मला वाणी होती, कारण जसं म्हटलं जातं की केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र, तसंच हे पण म्हटलं जातं की मुंबईत देवाभाऊ आणि चंदगडमध्ये शिवाभाऊ. जर का एवढा मोठा दिल्लीपासून चंदगडपर्यंतचा प्रवास जर का आपल्या सोबत असेल, सगळे जर का सोबत असेल, तर ह्याच्यावर निर्णय का होणार नाही? हा झाला एक भाग. दुसरा, आपण म्हणतो ना लात मारेन तिथं पाणी काढेल, तसंच आपल्या लाडक्या शिवाभाऊंचं म्हणजे आपले आमदार, लाडके आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचं कामच असं आहे आणि ते कामच बोलतंय आणि म्हणून आज ते त्यांच्या ह्या पदावर विराजमान झाले. मान्य आहे, पूर्वी पण बोललो आम्ही एक चूक केली त्यांच्या विरुद्ध उभा राहून, पण शिवाभाऊंना सांगू मी इच्छितो की कदाचित आम्ही उभारलो म्हणून आणखीन तुम्हाला थोडी मदत झाली असेल, तिकडची मतं इकडे आले असतील, व्हॉटेवर, त्यात जायचं नाही मला. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांचा आणि माझा नारा एकच होता आणि जो खरा आज गरज आहे की शाश्वत विकास. शाश्वत प्रत्येक शब्दात जर का तुम्ही प्रत्येक वाक्यात जर का भाऊंच्या बघितला तर मला जे करायचं आहे तो शाश्वत विकास करायचा आहे. आज मला कुठेतरी रस्ता चांगला करायचा आहे तर त्यांनी मला परवा दाखवलं की बेळगाव ते वेंगुर्ला रस्ता मी नुसती डागडुजी करणार नाही, तर पूर्ण दिल्लीहून सुद्धा काही मंडळी येणार आहेत आता ते बघायला. आणि कायमचा जसा संकेश्वर ते आंबोली रस्ता झालेला आहे त्याप्रमाणे बेळगाव ते वेंगुर्ला रस्ता करायचा. असं ज्या व्यक्तीचं विजन असतं त्याच्यासाठी हा प्रश्न मिटवणं म्हणजे एक किस झाडकी मुली म्हणतो त्याप्रमाणे होतं. ते आले, अर्थातच हा खूप महत्वाचा घटक होता. आपण म्हणतो एवढं सोपं नाही, कारण दौलत हा चंदगडचा आत्मा आहे. प्रत्येक शेतकरी, प्रत्येक तोडणी वाहतूकदार आणि प्रत्येक कर्मचाऱ्याचा आत्मा आहे. तो बंद राहिला म्हणजे कुठंतरी सगळी ती वाहिनीच बंद झाली, कुठंतरी आत्माच बंद झाल्यासारखं आहे. त्याच्यावर इतके दिवस चालत आलेला जो संघर्ष म्हणा किंवा जे प्रॉब्लेम्स होते, इश्यूज होते, बरेच जणांनी सोडवायचे प्रयत्न केले. आता ते प्रयत्न केले की नुसता दिखावा केला हे सगळ्यांना जनतेला माहित आहे. पण खरे जे मनापासून प्रयत्न केले जातात ते एका व्यक्तीने केले आणि 2 तासामध्ये तोडगा काढून. अर्थातच तो तोडगा म्हणजे असा की जवळपास त्यांच्याकडून आलेली आकडेवारी थोडी प्लस मायनस होईल. 8,130 रुपयाची त्यांची वाढ होती टोटल ह्याच्यामध्ये. ती अधिक नवीन वाढ म्हणजे ती 2,500-3,000 रुपये जी काय बसेल ती 10% वाढ ही 4 टप्प्यामध्ये द्यायची. आणखीन जो महागाई भत्ता आहे तो आम्ही तात्काळ लागू करतो, जो असेल जो केंद्राच्या ह्याच्याप्रमाणे, त्याप्रमाणे आमचा तोडगा निघालेला आहे. इमिजिएटली त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे. या नोव्हेंबरच्या पगारापासूनच इम्प्लिमेंटेशन होणार आहे. आणि मला वाटतं की पुन्हा असा संघर्ष करायला लागू नये. 28, 29 पर्यंत भाऊ आहेतच, 29 नंतरचा पण मी सांगतो भाऊच आहेत, आणि 34 नंतरचा पण मी सांगतो भाऊ आहेत, कारण 15 वर्ष भाऊंना हलवणं एवढं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला दौलतमध्ये काही अडचणी आला तर नक्कीच आम्ही भाऊंच्या दरवाजावर जाऊ. आणि कामगार बंधूंना माझी विनंती आहे की पुन्हा अडचणी येऊ द्यायला नकोत, कारण हा सगळ्यांचा जसा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तसं सगळ्यांना बोल खावे लागतात. आज गेलो तर कोणी चालवणाऱ्याला बोलत असेल, कोणी कर्मचाऱ्यांना बोलत असेल, तसं नको व्हायला, आपण चांगला चालूया. मी पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे पहिल्या भेटीमध्ये मी म्हटलं होतं दौलत ज्यावेळी घेतली तर ह्या दौलतला पुन्हा तेच दिवस आणून देईन ज्या दौलतवर एक वेळ पिक्चर बनला होता, कारण एवढा गाजलेला होता. त्या दृष्टीनं वाटचाल चालू आहे. आज आम्ही एक 400 कोटीचा प्रोजेक्ट आणलेला आहे आणि भाऊनी मला गॅरंटी दिलेली आहे की एक भला मोठा प्रोजेक्ट काही दिवसांना आम्ही कदाचित ते अनाऊन्स सुद्धा करू शकू तुमच्यासमोर, जे भाऊंच्या कृपेनंच होणार आहे. आणि दिल्ली त्यांचे मित्र मुरलीधर मोहोळ साहेब आहेत, त्यांच्या कृपेनं हे होऊन जाईल नक्की. एक भला मोठा प्रोजेक्ट जो महाराष्ट्रात कुठल्याही साखर कारखान्यात नसेल, हा मोठा प्रोजेक्ट सुद्धा आणायचा आमचा विचार आहे. भाऊंचं त्याच्या मागे एकमेव विजन आहे. बरेच जण म्हणतात भाऊंची पार्टनरशिप आहे, हे आहे, ते आहे, कशाला चिल्लर ह्या गोष्टी भाऊंना हे चिल्लर आहे, काही गरज नाही आहे पार्टनरशिपची. भाऊंचं एकच विजन आहे की माझ्या भूमिपुत्रांना तिथं नोकरी लागावी आणि 100% त्याच्यासाठी माझ्याकडून सुद्धा, कारण मी पण भले चंदगडचा नसेल पण या भागातलाच आहे, तर माझ्याकडून सुद्धा, आणि मी कारखाना चालवायला घेण्यामागचं कारण सुद्धा तेच आहे की माझ्या भागाचा काहीतरी विकास. आणि 100% आम्ही तो दोघे मिळून प्रयत्न करू, जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट इथं आणू आणि जास्तीत जास्त लोकांना कशी नोकरी लागेल बघू. कारण भाऊनी पण मतदानाच्या वेळी म्हटलेलं आहे की आम्ही जास्तीत जास्त रोजगार इथं निर्माण करू. त्याच्या पलीकडे सुद्धा बरंच भाऊंचं विजन आहे. आज आपली सगळी लोक पुन्हा, मुंबई, इंदोर कुठं कुठं जातात हॉटेलमध्ये काम करायला. तर मोठी इथं आपल्याला टुरिझम इंडस्ट्री आणायची आहे, त्याच्यात सुद्धा आम्ही भाऊंच्या सोबत काही ना काहीतरी काम करू. आणि निश्चितच भाऊ चंदगडला कुठल्या कुठं दिशा दाखवते त्याची मला 100% खात्री आहे. त्यात आमचा खारीचा का असेना वाटा राहिला तर आम्हाला आनंद.